नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात श्री समर्थ सद्गुरू संत लहानूजी महाराज यांच्या चरणपादुका पालखी सोहळा वर्ष बारावे पंढरपूर आषाढी वारीकरता प्रस्थानाचा सोहळा शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार सव्वीस रोजी टाकरखेड ते पंढरपूरपर्यंत पालखी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज परिसर तिवसा येथे सायंकाळी साडेपाच वाजता मोठ्या भाविक भक्ताने स्वागत करण्यात आले. पालखीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर पालखी सोहळा भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात श्री अंबादास महाराज संस्थानचे बापूसाहेब देशमुख अध्यक्ष, अविभाऊ राऊत, छोटू वानखेडे, विनेकरी गणेश पातलबंशी, राजेश गवई, गणेश चोपडे, विनोद पाटेकर, मंगेश पाटेकर, मंगेश बगने, छोटू बगने, सुखदेव वानखेडे आदी तरुण वर्ग मोठ्या संख्येने पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाले. पालखी तिवसा शहरातून जात असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मंदिर तिवसा व श्री समर्थ आडकुजी महाराज मंदिर तिवसा वासियांच्या वतीने भावपूर्ण स्वागत करण्यात आले. फुलांची उधळण, टाळमृदुंगांच्या गजरात व हरिनामाच्या घोषात पालखींचे आगमन झाले. श्री संत लहानूजी महाराज पालखी सोहळा हा निष्ठा, भक्ती आणि समर्पण यांचा एक सुंदर संगम असून दरवर्षीप्रमाणे यंदाही याचे अतिशय शिस्तबद्ध आणि भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागात आयोजन केले गेले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. आज अ, लहानूजी महाराज यांची पालखी स- प- पंढरपूरला प्रस्थान होत आहे आणि ते सोबत चालले आहे. यांच्यासोबत आपण
समर सद्गुरू लहानूजी बाबा यांची पालखी हे बारा वर्ष आहे आणि दरवर्षी आम्ही काढतो. आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जे लहानूजी बाबांचं वर्णन केलं आहे एक चार भजनात, आणि त्यातलं फक्त वेळेअभावी एक कडवं सांगतो. लहानूजी मेरे बाबा तेरी मस्ती अनोखी, कई वर्ष की तपस्या तुकड्या ने भी देखी, भारत की डूबी नैया अब तू ही बचावे, दुनिया जानती है तेरा तू ही बतावे, भारी बड़ा है तू पर लहानूजी कहावे, दुनिया जानती है तेरा तू ही बतावे. याचा अर्थ हेच तर राष्ट्राचे संत होते वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, आणि ते लहानूजी बाबाचं वर्णन करतात. लहानूजी मेरे बाबा तेरी मस्ती अनोखी. लहानूजी बाबा, मी तुमचं सूर्यत्राटक पाहिलं हो, बारा तास सूर्याकडे पापणी न लावता पाहणारे तुम्ही होते.
आणि तु तुमचा आशीर्वाद घेऊन मी भारतभर फिरलो, पण मला भारताची नाव डुबताना दिसून राहिली आणि ते वाचवण्याचं सामर्थ्य लहानूजी बाबात आहे. हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लहानूजी बाबाचं वर्णन केलं आहे आणि त्यांची पालखी समर्थ सद्गुरू अंबादास महाराज हे नेता नेत होते आणि अंबादास महाराज मागच्या वर्षी ब्रह्मलीन झाले आणि दोन्ही पालख्यांचं प्रस्थान आज इथून होत आहे आणि गुरु शिष्यांच्या पालखीचं दोघंही आम्ही सोबत त्यांना नेत आहोत. जय गुरुदेव. पुढे
आणि एक अ, तुम्ही आता पंढरपूरला जा- गेल्यावर तुम्ही तिथं मागणी काय करा शेतकऱ्यासाठी असं काही?
आता आम्ही तर काहीच करू शकत नाही. आम्ही त्यांना प्रार्थना करू आमच्या गुरुदेवांना किंवा शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव भेटला पाहिजे. शेतकरी सुखी तर सर्व जग सुखी. आणि आम्ही एक कास्तकारच आहोत, परंतु एक दुर्दैव आहे की कास्तकार जो अन्नदाता आहे आणि जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्याकडेच कोणाचंच लक्ष नाही. हेच विठूचरणी आम्ही मागणी करेन. शेतकरी सुखी तर सर्व जग सुखी आणि शेतकरी नाराज तर सगळं जग नाराज, हीच मागणी आम्ही विठूचरणी करणार आहोत.
धन्यवाद.
वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान समर्थ सद्गुरु लहानूजी महाराज, गुरु माऊली अंबादास महाराज.
की जय. एक मिनिट की जय.
लहानूजी महाराज टाकरखेडची जी पालखी आहे पंढरपूरकडे प्रस्थान झाली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमच्या तिवसा नगरीमध्ये जवळपास बारा वर्षापासून श्री समर्थ लहानूजी महाराज व सत्यदेव महाराजांची पालखी या ठिकाणी येत आहे आणि सर्व नगरवासी या ठिकाणी या सोहळ्याला उपस्थित राहतात आणि या ठिकाणी भजन, या ठिकाणी ते आरती वगैरे करून ही प्रार्थी ही पालखी सोहळा पंढरपूरला रवाना होतात. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सर्व तिवसा नगरवासी या ठिकाणी येऊन पालखींचं जल्लोषात स्वागत करतात आणि या ठिकाणी प्रसादानंतर या ठिकाणावरून प्रस्थान करतात.
आणि सोबत अ, किती जण जात जातात सोबत?
जवळपास हा पंढरीचा मेळा आहे आणि ह्या पंढरीच्या मेळ्यामध्ये या ठिकाणी इथून आता अल्पशा लोक आहे, परंतु जसजसे पुढचे गावं आहेत त्या पुढच्या गावामध्ये म्हणजे एक जनसागर हजारो लोक पंढरपूरपर्यंत पोचतात आणि जवळपास आज त्या पालखींसोबत जवळपास शंभर दीडशे लोक आहेत.